ओतूर बस स्थानकातले आज आपण काही प्रवाशांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. कशा आहेत, तुम्हाला काय वाटतंय, कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार मोहित शेठ ढमाले.
का बरं तेच काय वाटतं तुम्हाला काय?
त्यांचं ओतूर गावात चांगलं काम आहे.
तुमचं कोणतं गाव आहे?
आपलं ओतूरच आहे आणि क्रीडा संकुल चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे.
हां.
जुन्नर तालुक्याला एक योग्य दिशा देण्याचं काम मोहित शेठ करू शकतात.
आता जे विद्यमान आमदार आहे त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण काम चांगलं आहे. त्यांनी पण भरपूर निधी टाकला आहे. ओतूर गावात बरेचसे रस्ते वगैरे त्यांनीच मंजूर केलेले आहेत. शरददादांचं पण काम चांगलं होतं. आता नवीन युवकांना संधी म्हणून मोहित शेठचं नाव घेत आहेत, तर मोहित शेठ झाले तरी चांगलंच आहे.
नवीन चेहरा पाहिजे तुम्हाला. आमदार झाले तर त्यांचं कसं काम असेल, काय वाटतं?
चांगलं काम राहणार त्यांचं. युवकांसाठी चांगलं का मार्गदर्शन वगैरे बऱ्यापैकी राहील आणि युवकांना रोजगाराची संधी वगैरे उपलब्ध होईल.
काय गावातल्या समस्या काय तुमच्या नेमकं आता?
आता गावात बऱ्याचशा समस्या आहेत, म्हणजे की कचरा विल्हेवाट वगैरे लावण्याच्या आणि डेंग्यूचे डास वगैरे बाकीच्या ते आता ग्रामपंचायत
तुमच्या गावामध्ये एक सरकारी दवाखान्याचं काम झालं, त्याचं उद्घाटन झालं नाही. का रखडलंय ते, का काम रखडलेत, काय वाटतं?
त्याची नाही काही आयडिया.
अजूनही काय या ठिकाणी माणसं आहेत आपल्याशी बोलायला. काय वाटतंय, कोण झालं पाहिजे आमदार तुम्हाला?
एवढं मला नाही सांगता येत, मी इथलं.
नाही सांगता यायचं तुला. अजूनही या ठिकाणी काही आपल्याशी बोलण्यासाठी मुलं आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत, काही या ठिकाणी तरुण आहेत आणि तरुणांच्या इच्छा काय आहेत, तरुणांना कोण पाहिजे आमदार तालुक्याचा?
आमदार कोणी पण असू, पण आमदारांनी असं म्हणजे काम चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आमदार कुणीही बनू, पण आमदार असा बनला पाहिजे की त्यांनी इथले म्हणजे परिसरात सुधारणा केली पाहिजे, रोड वगैरे व्यवस्थित बांधले पाहिजे. आता आम्ही विद्यार्थी, आम्हाला माहिती आहे की एसटीने येण्या जाण्याला काय त्रास होतो. हे खड्डे वगैरे असतात ना, ते काय करतात की रस्ते वगैरे फक्त वरच्यावर बुजवायचं काम करतात आणि नंतर मग परत रस्त्यांची अवस्था तशीच होऊन जाते. आम्हाला एसटीमध्ये बसल्यानंतर खड्ड्यांचे जे हे आदळे बसतात त्यांनी खूप त्रास होतो. माझ्या फक्त एवढंच म्हणणं आहे की आमदार कुणी जरी झालं तरी चालेल, तसं काही विषय नाही, पण आमदारांनी चांगलं काम केलं पाहिजे, म्हणजे सुधारणा केली पाहिजे. आपला जुन्नर तालुका जो आहे त्याला विकसित केलं पाहिजे खूप, म्हणजे त्यामध्ये अजून सुधारणा केल्या पाहिजे असं वाटतं.
आता तिकीट कोणाला मिळेल, काय वाटतं अंदाज आहे तुम्हाला, तरुणांना काय वाटतंय?
तिकीट कोणत्या पार्टीकडून?
कोणत्या पार्टीचं?
एक अतुल शेटला मिळेल आणि मोहितदांना मिळेल.
हां. दादा, तुमच्या गाव कुठलं आहे? गाव कुठलं तुझं?
मी उमरेच आहे.
उंबरचं. त्यांचं कसं काम सदस्य असताना होतं, काय वाटतं?
हां,
मोहित धमाले आम सदस्य होते जिल्हा परिषदेचे, तर कसं काम झालं त्यांचं?
त्यांचं कामही चांगलं झालं. तसं त्यांची म्हणजे मला एवढं त्यांच्याबद्दल सांगता येऊ शकत नाही, पण.
कोणतं गाव आहे तुमचं?
मुक्काम पोस्ट डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, तुतारी.
तुतारीला मतदान तुतारीला करणार?
तुतारीला करणार.
कोण उमेदवार असेल तुतारीचा?
हां,
तुतारीचा उमेदवार कोण असेल?
मोहित ढमाले. आणि घड्याळी ना त्यांनी वाटोळे केले सगळ्यांनी. कोणी अतुल शेठ बेनकेनी सगळ्यांनी वाटोळे केलेले, बाकी काय नाही.
काय वाटोळे केले?
हां, गावाचं कामकाज नाही काय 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 केलं नाही काय नाही.
काय वाटोळे केले?
अंकुश तांबडे सदस्य, पुणे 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 जिल्हा प्रमुख सदस्य, हां, त्यांनी ना कामकाज केले गावकचं. एवढंच मा म्हणणं आहे.
मोहित ढमालेच काय झाले पाहिजे तुम्हाला? मोहित ढमाले का आमदार झाले पाहिजेत, काय वाटतं?
यांच्या बाबतीत ना त्यांना वोटिंग करावा, एवढंच मा म्हणणं आहे, बाकी काय नाही. बस.
विकास कामं करतील का ते निवडून दिल्यावर?
लय वेळा 101%.
कुठून आलात तुम्ही?
मी कोतुळ.
कोतुळचे. कुठं जायचं आहे आता?
बनकर फाट्यावर.
बनकर फाट्यावरती. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
किरण लहामटे.
हां, नाही ते नाहीत, आपलं अतुल बेनके आमदार आहे तालुक्या, जुन्नर तालुक्याचे.
किरण लहामटे.
हां, मतदान करता का नाही? मतदान करता का?
तिकडे करते गावाला.
कोणतं गाव आहे? कोतुळ.
कोतुळ.
लाडक्या बहिणीचे पैसे आले का तुम्हाला?
हा, आले.
किती?
3000.
काय वाटतंय सरकारचं एकंदर काम तुम्हाला कसं वाटतंय महिलांना आता जे सरकार आहे त्याचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
हां.
बाबा, काय वाटतंय आमदार कसा असलं पाहिजे, काय इच्छा आहे तुमची?
काय इच्छा आहे? काम करणारा माणूस पाहिजे ना, बाकी काय पाहिजे? हां, कामं केली पाहिजे, पब्लिक सांभाळलं पाहिजे, नुसतं स्वतःचा खिसा भरला नाही पाहिजे. बरोबर आहे का नाही? मग अशा पद्धतीचा आमदार असावा. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये त्यांनी गेलं पाहिजे. दशकिऱ्या असो, लग्न असो, दुनिया असो, ॲक्सिडेंट असो, एखाद्यावर कुठली बाजू आली ती त्या माणसानी हे केली पाहिजे ना, असं आहे ना.
कोण आहे तुमच्या मनातला आमदार?
इकडं आमच्याकडं बेनके आमदार होते.
तुमच्या मनात कोण आहे आमदार? तुम्हाला कोण पाहिजे आमदार?
का ज्याचं वर्चस्व असेल तो होणारच आहे ना. नशिबाचे योग आहेत ते, ते काय आपण बनवणार आहे? त्याचं नशीब सिकंदर असेल तर तो होऊ शकतो.
यावेळेस ह्या पंचवार्षिकला कोणाचं नशीब सिकंदर असेल, काय वाटतंय तुम्हाला?
ते नाही, तसं नाही सांगता येत. त्याचं नशिबाची दोरी त्यांनी बनवलेली आहे, आपण नाही बनवू शकत ना. मग कोण हाच पाहिजे तोच पाहिजे आपण म्हणूच शकत नाही. बरोबर आहे का?
अजूनही काही या ठिकाणी तरुण दिसत आहेत. मित्रा, कुठं चाललाय तू बॅग घेऊन? कुठं निघलाय?
मी इथलंच आहे, मुंबईला.
कुठं चाललाय? मुंबईला निघलाय. कुठला आहे तू?
मी इकडला आहे, अकोल्या साईडचा.
अकोल्याचा.
हां.
तुमच्याकडे कोण आमदार आहे?
आमच्याकडे सध्या मला माहिती नाही, मी मुंबईला असतो त्याच्यामुळे.
मुंबईला. मुंबईला कोण आमदार आहे?
मुंबईला, मुंबईचं पण नाही माहिती मला एवढं.
नाही, मुख्यमंत्री कोण आहे देश आपल्या राज्याचे?
मला एवढं इंटरेस्ट नाही पॉलिटिक्समध्ये.
नाही माहिती. कॉलेजला जातो तू?
कॉलेजला हां.
काही प्रवासी या ठिकाणी बसलेले दिसतात आपल्याला. मावशी, कुठं जायचं आहे तुम्हाला?
आम्हाला संगमनेर.
संगमनेरला जायचं. तुमच्याकडे कोण आमदार आहे?
आमच्याकडे बाळासाहेब थोरात.
बाळासाहेब थोरात. कसं काम आहे त्यांचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे. तुमच्या तालुक्यात आता कोण झालं पाहिजे आमदार, काय वाटतं?
आमचे बाळासाहेब थोरातच.
लाडक्या बहिणीचे पैसे आले तुम्हाला?
हो.
येतात. विकास कामं काय झाले का गावात?
झालेत.
काय झालं? काय तुमच्या नागरिकांच्या समस्या गावातल्या? गावात तुमच्या समस्या काय आता?
आमचं गाव अजून चांगलं व्हावं.
मावशी कुठे चालले तुम्ही?
मी उमरजला.
उमरजचे आहेत.
उमरजची नाही आहे, माहेर आहे उमरज.
माहेर. आमदार कसा असला पाहिजे, काय वाटतंय महिलांना?
आमदार हा काम करणारा असावा. कुणी निवडून आलं तरी चालेल, पण त्यांनी काम करावं.
आताचे विज्ञान आमदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला? इथले आमदार कोण आहे माहिती इथले तुम्हाला?
हां, बेनके.
कसं काम आहे त्यांचं?
त्यांचं काम चांगलं आहे. मी तर आता मुंबईला असते, पण ऐकून आहे सगळं. आता येऊन जाऊन माहिती असतं की हां, काम करतात.
अशा संमिश्र अशा या ठिकाणच्या ओतूर बस स्थानकावरच्या प्रवाशांच्या आपल्याला म्हणणं या ठिकाणी ऐकायला मिळतंय की सर्वसामान्यांच्या ज्या आमदार त्यांच्या मनातला आहे तो चांगला आमदार असला पाहिजे, काम करणारा आमदार असला पाहिजे, असंच या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. रामदास सांगळे, Shivneri Express, Otur.